नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण ठीक या ठिकाणी आलो महाल या ठिकाणी या ठिकाणी संघचालक मोहन भागवत या ठिकाणी आले आहेत. ठीक सात वाजता मतदानाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो या शाळेमध्ये थोड्याच वेळामध्ये मोहन भागवत या ठिकाणी आपलं मत या ठिकाणी मतदान करणार आहेत. या ठिकाणी सात वाजता ठीक सात वाजता ह्या मतदानाला सुरुवात होणार आहे. आपण आलो होतो मध्य नागपूरमध्ये. आज पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचा हा पहिला वेळ आहे. आज सकाळची वेळ आहे. सात वाजल्यापासून नागपुरामध्ये मतदानाची सुरुवात झाली आहे.
अबे दो दो जगह केबल तोड़ेगी क्या? बाबू बाबू बाबू, हे हे तुम्ही लाव- हे तुम्ही ला- हे लावून- हे लावून. मोहनजी, हे लावून घेता का? मोहनजी, ला- मोहनजी, मोहनजी, हे लावून घे.
अरे सर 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 इकडे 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 सर इकडे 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 सर सर थोडं राईटला राईटला राईटला.
टुडेला
अरे स्टील बाजू हो जाओ, चलो.
सुजीत, इथे इथे लावून घ्या.
पीछे हो जाओ, पीछे पीछे.
हा, मतदान मतदान काय सर बोल रहे? खामोश खामोश.
भाई मोबाईल हटा ले यार.
मोबाईल क्या मोबाईल अपना कर्तव्य है और अधिकार भी है.
भाई मोबाईल हटा यार.
मतदान से हम अपने देश का पांच वर्ष के लिए भविष्य निर्धारित करते हैं एक तरह से, और इसलिए सब लोगों ने मतदान करना चाहिए. देश के हित को ध्यान में रखकर अपना विचार स्वयं करके मतदान करना चाहिए. और इसलिए आज सबसे पहला व्यक्तिगत कार्य मैंने ये किया है कि मैंने मतदान किया.
नमस्कार, आता आपण पाहिलं या ठिकाणी आज आपण नागपूरच्या मध्य भागामध्ये आलो आहेत. या ठिकाणी या शाळेमध्ये आता भाऊजी दप्तरीची शाळा आहे. या ठिकाणी आताच या ठिकाणी मोहन भागवत यांनी आपलं मत या ठिकाणी दिलं आहे. त्यांनी सांगितलं की मतदान करणं हे खूप गरजेचं आहे, मतदान आपला अधिकार आहे आणि तो अधिकार मी बजावला आहे असं त्यांनी थोड्याच वेळात या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज हे पाच टप्प्यातील पहिलं मतदान या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. पाच टप्प्यामध्ये या विदर्भातलं आज या ठिकाणचं पाच टप्प्यातल्या निवडणुका आहेत त्या या ठिकाणी होत आहेत. आज सकाळी ठीक सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मोहन भागवत यांनी आपलं मत दिलं आहे. आपण वळूयात आता पुढे नागपूरमध्ये आणखीन बऱ्याच ठिकाणी नागपूर आणि इतर परिसरामध्ये देखील कशा पद्धतीने मतदान होतं या सगळ्याच्या घडामोडी आम्ही देशोन्नतीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, नागपूर. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.